पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राज्यातील मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्यात आल्यानंतर आता ग्रामपंचायतीच्या निवडणुकीसंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. राज्यातील आरक्षणाशी संबंधित मुद्द्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका आधीच पुढे ढकलण्यात आल्या आहेत. ज्या ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपणार आहे त्यांच्या निवडणुका देखील किमान 6 महिन्यांसाठी पुढे ढकलण्यात येणार आहेत. राज्यातील एकूण ग्रामपंचायतीपैकी 14,237 ग्रामपंचायतीचा कार्यकाळ पुढील वर्षी संपणार आहे. जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026 दरम्यान ज्या ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपत आहे तिथे प्रशासक नियुक्त करण्याचे आदेश ग्रामविकास विभागाने दिले आहेत. ही नियुक्ती 14 ऑगस्ट 2020च्या शासन आदेशानुसार केली जाणार आहे. ग्रामविकास विभागाच्या अतिरिक्त सचिवांनी हे आदेश जारी केलेत. हे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी यांना पाठवण्यात आले आहेत. दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील 12 जिल्हा पंचायती आणि 125 पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तारखा बदलल्या आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर जाहीर करण्यात आलेल्या 3 दिवसाच्या दुखवट्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. सुरुवातीला 5 फेब्रुवारी रोजी होणारे मतदान आता 7 फेब्रुवारी रोजी होणार आहे, तर मतमोजणी 9 तारखेला होणार आहे. आयोगाने 13 जानेवारी रोजी या निवडणुकांसाठी सविस्तर निवडणूक वेळापत्रक जाहीर केले होते. त्या वेळापत्रकानुसार नामांकन दाखल करणे, अर्ज मागे घेणे आणि निवडणूक चिन्ह वाटप करणे यासारखे टप्पे पूर्ण झाले आहेत. दरम्यान 23 जानेवारी रोजी मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीवर प्रशासक नेमण्याची आदेशपत्रके देण्यात आली आहेत. याच मंजुरीच्या अधीन राहून राज्यामध्ये जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026मध्ये या कालावधीत मुदत संपणाऱ्या याचप्रमाणे निवडणूक होऊन नवनिर्वाचित ग्रामपंचायतीवर नियमानुसार ग्रामपंचायत अस्तित्वात येईपर्यंत प्रशासकीय मंजुरी देण्यात आली आणि याच अनुषंगाने उच्च न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेऊन राज्यामध्ये जानेवारी 2026 ते डिसेंबर 2026पर्यंत ज्या ग्रामपंचायतीची मुदत संपेल किंवा नव्याने निवडणूक होईल त्यावर जोपर्यंत सदस्य निवडून येत नाहीत, ग्रामपंचायत अस्तित्वात येत नाहीत, तोपर्यंत प्रशासक नेमण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.